नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, बऱ्याच दिवसानंतर बनवतोय कारण लग्न सीझन चालू झालं आहे आणि लग्न सीझन म्हटलं तर लग्नाच्या दिवशी गडबड असते वैदिक पद्धतीची आणि आपण खास त्यासाठी घेऊन आलोय वैदिक पद्धतीसाठी पैठणीचे फेटे, पैठणीचं सोहळं, पैठणीचं पंचा, पुणेरी पगडी, माळा. तर तेच आज तुम्हाला मी कॉम्बो सेट दाखवणार आहे. हे ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपल्याला ते सर्व काही एकाच ठिकाणी मिळू शकतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा आहे पैठणीचा feta. हे बघा, पूर्ण पैठणीचा कापड त्याला यूज केलेला आहे. हे बघा, त्याचबरोबर पैठणीची टोपी सुद्धा पूजेसाठी वगैरे लागते, त्यासाठी आम्ही पैठणीची टोपी सुद्धा बनवलेली आहे. त्याचबरोबर हा पैठणीचा टोप बनवलेला आहे. याच्यामध्ये असंख्य कलर आहे. जसा नवरीच्या साडीचा कलर असेल तसं सोहळ्याचा कलर असेल तसं मॅचिंग कॉम्बो सेट आम्ही आपल्याला तयार करून देतो. हे बघा, एकदम पारंपरिक पद्धतीने नऊवारी जुन्या नऊवारी कॉटनच्या साडीचा आम्ही हा feta बनवलेला आहे. त्यामध्ये हा सुद्धा प्रकार आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे सर्व फेटे याला मॅचिंग आम्ही सोहळे सुद्धा तयार केलेले आहेत. हे बघा, आता हा जो feta आहे ह्या फेटावर आम्ही हा सोहळा बनवलेला आहे. याच्याबरोबर पंचा सुद्धा येतो. हा feta एकदम मॅचिंग सेट होऊन जातं. जसं की आता मुलीची नऊवारी पिवळ्या कलरमध्ये असेल, तिची बॉर्डर पिवळ्या काठाची असेल तर त्याला मॅचिंग आम्ही कॉम्बो सेट आम्ही आपल्याला तयार करून देतो. हे बघा, त्यानंतर हे बघा, हा एक सेट झाला अशा पद्धतीचे. आता यावर मॅचिंग आपल्याकडे पुणेरी पगडी सुद्धा आहे. हे बघा, सोहळं झालं, हा पंचा झाला आणि ही पुणेरी पगडी. हा पूर्ण एक कॉम्बो सेट आहे आमच्याकडे. तुम्ही ऑर्डर केल्यानंतर आम्ही ऑनलाईन तुम्हाला 100% पाठवू शकतो, तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. त्याचबरोबर ही पेशवाई पगडी सुद्धा आमच्याकडे आहे. याच्यामध्ये कलर असंख्य आहेत. तुम्ही जी रिक्वायरमेंट द्याल तोच कलर आम्ही तयार करून मापानुसार तुमची काय साईज असेल, डोक्याचा घेर किती आहे ते माप आम्हाला तुम्ही द्यायचे आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही तयार करून देणार. हे बघा, या पुणेरी पगड्या आहेत असंख्य कलरचे. त्याचबरोबर आमच्याकडे ह्या पैठण्या आहेत. या पैठण्यांचे ओरिजिनल पैठण्यांचे आम्ही ह्या कापडाचे हे तयार करत असतो. तुम्ही बघू शकता, एकदम हेवी मधल्या पैठणी आहेत. त्याचबरोबर नऊवारी साडीचे सुद्धा आम्ही फेटे तयार करून देतो. हे बघा, त्याचबरोबर वैदिक पद्धतीवर वरती कुर्त्यावर घालण्यासाठी ह्या माळा सुद्धा आमच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये गोल्डन कलर आहे, व्हाईट कलर आहे. हे बघा, आणि आणखीन एक महत्वाचं म्हटलं तर जे आपल्याला वैदिक पद्धतीसाठी सुपारी लागते ते सुद्धा आमच्याकडे मढून तयार करून दिले जाते. हे बघा, हे मोती वगैरे लावलेले, त्याला डायमंड वर्क सुद्धा करून आम्ही देतो. आणि हे सगळं तुम्हाला मिळणार आहे एकाच ठिकाणी, म्हणजे ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये, ब्रह्मांड feta अँड ड्रेपरी अकोले या ठिकाणी. जर तुम्हाला कुणाला जर ह्या टोप्या, पगड्या, हे माळ वगैरे हवे असतील तर आम्हाला माझा व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओ खाली एक नंबर दिलेला आहे बघा, 8888388338 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. यावर तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याकडे लागणारे पब्लिक फेटे सुद्धा होलसेल भावात मिळतात. जशी तुमची ऑर्डर असेल, तशी तुमची रिक्वायरमेंट असेल, त्याच पद्धतीने तुमच्यापर्यंत आम्ही पोच करण्याचं काम करू.
जर मित्रांनो, आपल्या कुणाच्या घरामध्ये नातेवाईकांचं लग्न असेल, मित्रांचं लग्न असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. या व्हिडिओचा त्यांना नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.